कागलमध्ये ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये पंच्याऐंशी वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीला मारहाण केल्याची घटना घडली आहे. शंकर गणपती निर्मळे असं या व्यक्तीचं नाव आहे ज्यांना मारहाण केली गेली आहे. शेतीच्या वादामधून भाऊबंधांनीच ही मारहाण केल्याची घटना आहे. पुरुषांसह महिलांनी सुद्धा अमानुष मारहाण केल्याचा आरोप आहे. आठ एकर शेतीच्या वादातनं मारहाण केल्याचा आरोप पाहायला मिळतोय. कोल्हापूरच्या कागलमधली ही घटना आहे ज्या ठिकाणी एका पंच्याऐंशी वर्षांच्या वृद्ध व्यक्तीला मारहाण केली जाते. पुरुषांसोबतच महिलांनी सुद्धा या व्यक्तीला मारहाण केल्याचं या दृश्यांमध्ये पाहायला मिळते. भाऊबंदकीतूनच ही मारहाण झाल्याची बाब आता पुढे येते आहे. जमिनीच्या वादातनं झालेली ही मारहाण कोल्हापूरच्या कागलमधली घटना आहे. अत्यंत संतापजनक असा सगळा प्रकार आहे जो कोल्हापूरच्या कागलमधनं पाहायला मिळतो. हे दृश्य आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. एक वृद्ध आपल्याला या ठिकाणी जमिनीवरती पाहायला मिळतोय. पंच्याऐंशी वर्षांची ही वृद्ध व्यक्ती आहे. ही व्यक्ती आपल्याला या दृश्यांमध्ये दिसते. अचानकपणे या वृद्ध व्यक्तीवरती हल्ला केला जातो आणि या वृद्ध व्यक्तीला हल्ला करून खाली पाडलं जातं आहे आणि त्यानंतर एक एक करून या व्यक्तीवरती हल्ला करताना लोक आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही दृश्य कोल्हापूरच्या कागल परिसरामधली. ही व्यक्ती या ठिकाणी या वृद्ध व्यक्तीच्या जवळ जाऊन त्याला पायानं मारताना आपल्याला पाहायला मिळते. शेखर पाटील आपले प्रतिनिधी कोल्हापूरवरून आपल्या सोबत आहेत. शेखर यांच्याकडनं अधिक जाणून घेऊया. शेखर, अत्यंत संतापजनक हा सगळा प्रकार आहे जो आता आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवरती पाहतो या दृश्यांच्या माध्यमातून.
गुरु बरोबर आहे. कागलमधल्या एका ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात हा प्रकार घडलेला आहे.
हम्म
ऐंशी वर्षीय आपल्याला वयोवृद्ध व्यक्ती दिसत असतील, शंकर गणपती निर्मळे यांचं नाव आहे.
हम्म
शेतीच्या वादातून भाऊबंधांनीच केलेली ही मारहाण आहे आणि आठ एकर शेतीचा काहीतरी वाद आहे. पुरुषांसह महिला देखील त्या ठिकाणी अमानुष पद्धतीने मारहाण करताना दिसतात. खरं तर हा वाद काहीही असू दे, मात्र अशा पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्था आपल्या हातात घेणं हे खूपच गंभीर आहे.
हम्म
अशा पद्धतीनं जर कोणी एखाद्या व्यक्तीला आणि त्यातल्या त्यात ते वयोवृद्ध व्यक्ती असतील तर त्यांना अशा पद्धतीने मारहाण करणं अतिशय गंभीर आहे आणि म्हणूनच हा गंभीर प्रकार जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे.
हो
पुढारी न्यूजच्या हाती हे सीसीटीव्ही फुटेज लागलेलं आहे. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यामध्ये आठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये विजया निर्मळे, सुवर्णा निर्मळे यांच्यासह अनेक काही निर्मळे परिवार दिसतोय, ज्यामध्ये शुभम निर्मळे हे देखील लात मारताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म बर
या सर्वांना.
हम्म शेखर यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र ही घटना आपण बघतो. या घटनेमध्ये आता गुन्हा दाखल झालेला आहे. आठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे आता काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं.